नवी मुंबईतील झोपडपट्ट्या आणि त्यांच्या जागांचे कोणतेही सर्वेक्षण राज्य शासन किंवा नवी मुंबई महानगरपालिका करत नाही, असे स्पष्ट करत काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा पूनम पाटील यांनी नागरिकांना सावध राहण्याचे आवाहन केले आहे. खोट्या अफवा आणि आमिषांना बळी होऊन व्यक्तिगत कागदपत्रे राजकीय पक्ष अथवा त्यांच्या लोकप्रतिनिधीकडे जमा करू नयेत, असे त्यांनी म्हटले आहे.
जो सर्क्युलेट होत आहे बॅनर, त्याच्या माध्यमातून मला इतकंच दिसलं की एखाद्या बंगल्यावर बोलवून सर्वेक्षण करणं हे कितपत योग्य आहे हे तुम्हाला स्वतःहून समजायला पाहिजे, कारण जागेचा सर्वे हा जागेवर होतो. आणि आपण बघितलं की 2000 नंतर 2018ला एक GR आलेला आहे, तुम्ही त्याची माहिती घ्या आणि त्याच्यामध्ये इतकं लिहिलेलं आहे की 2011च्या अगोदरचे जे झोपडपट्टी आहे, झोपड्या आहेत त्यांना संरक्षण देण्याचा GR आहे. मग त्यांना सर्वेक्षण देण्याची जी आता जबाबदारी आहे ती त्याच्या अगोदर त्यांचा सर्वे होणं गरजेचं आहे. कारण कसं कळेल की 2011च्या आणि 2011च्या नंतरच्या झोपडपट्टी कुठची आहे आणि कुठच्या झोपड्या आहेत, तर त्यांचा सर्वे होणं आहे. आणि सर्वे कोणाच्या मार्फत व्हायला पाहिजे, तर प्रॅक्टिकली आपण विचार केला तर सर्वे हा कलेक्टर डिपार्टमेंटच्या थ्रू होतं, महानगरपालिकेचा याच्याशी काही संबंध नाही. महानगरपालिकेला ते लोक इन्फॉर्मेशन देतात आणि त्यांची मदत, जी काही मदत लागेल स्थानिक लेवलला ती त्यांची मदत घेऊन कलेक्टर डिपार्टमेंट हा सर्वे त्यांच्या मार्फत झाला पाहिजे आणि तसाच झाला पाहिजे, तरच त्याला कुठेतरी न्याय मिळेल. मला नवी मुंबईतील झोपडपट्टीला इतकंच आवाहन करायचं आहे की जागरूक आपण आहात. ह्याच्यामध्ये आज नवी मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन लागलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्या झोपडपट्टीवासियांना मॅनिप्युलेट केला जातो आणि त्यांचे डॉक्युमेंट्स कलेक्ट करण्याचा हा एक सिम्पल जो टेक्निकली ते लोक वापर करतायत. कारण आज आपण बघितलं की राहुलजींनी जो मुद्दा उचललेला वोट चोरीचा, तर ह्या सगळ्या गोष्टी हे लोक कोणत्या ना कोणत्या आधारे कोणते ना कोणते चुकीचे फॉर्म त्यांच्यापर्यंत नेऊन त्यांचे फॉर्म भरले जातात, त्यांचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स कलेक्ट केले जातात, त्यांचे फोन नंबर, आणि हेच कुठेतरी लिंक करून वोट देखील चोरी होते. तर आपली डेमोक्रेसी ह्याच्यामध्येच धोक्यात आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींनी जनतेने जागरूक होणं गरजेचं आहे. आणि मला इतकंच आव्हान करायचं आहे की आपले कोणतेही डॉक्युमेंट्स देणं चुकीचं आहे, पण शासनाचा जर कोण आपल्याकडे येतो त्याच लोकांचा ID check करून त्यांनाच आपले जे ओरिजिनल डॉक्युमेंट्स देऊ शकता तुम्ही, नाहीतर अन्यथा. आणि मला इतकं पण म्हणायचं आहे की पालिकेने याच्यावरती नियंत्रण आणायला पाहिजे, कारण पालिका जे सर्वे करते किंवा कलेक्टर जो सर्वे करतो, आज कुणी पण उठून कोणत्याही पॉलिटिकल जे पण नेते आहेत त्यांच्या मार्फत कोणीही जाऊन दरवाजावर झोपडपट्टीमध्ये जाऊन फॉर्म्स कलेक्ट करतो, तर अशा लोकांवर नियंत्रण आणणं गरजेचं आहे, कारण लोकांचे डॉक्युमेंट्स आज धोक्यात आहेत. आणि हे जे लोक, हे एजन्सी सारखे ते लोक, एजंट लोक जे फिरतायत प्रत्येक झोपडपट्टीमध्ये, प्रत्येक गाव ठिकाणी, ह्याच्यावर कुठेतरी नियंत्रण येणं गरजेचं आहे. आणि जर याच्या पुढे कोणी चुकीचे डॉक्युमेंट्स जर कलेक्ट करत असतील तर त्यांच्यावरती नक्कीच आम्ही आवाज उठवून त्यांना पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्याचं काम नवी मुंबई जिल्हा काँग्रेसच्या मार्फत करण्यात येईल.
तर काँग्रेस जिल्हाध्यक्षा पूनम पाटील यांच्या या आवाहनामुळे नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण होण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.